बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या, परभणी येथे संविधानाचा अपमान करणाऱ्यांवर कठोर शिक्षा करा, अशा मागणीचे निवेदन यावल तालुका सरपंच परिषदेच्या वतीने स्थानिक तहसीलदारांना देण्यात आले. सदर निवेदन देतेवेळी दीपक पाटील सरपंच साकळी, सय्यद अहमद, रोहिदास कोकी, अनिल सोनवणे, गंफकार तडवी, नवाज तडवी, विलास अडकमोल यांच्यासह तालुक्यातून आलेले सरपंच बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
भाऊ काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बीड येथे झालेल्या सरपंचांचा निर्घृण हत्या या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी आज निषेध यावल तहसील कार्यालयावरती माननीय नायब तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन आमचा निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहोत. त्याचप्रमाणे संविधानाची प्रतिमाचा विटंबना जी परभणीमध्ये झाली त्या संदर्भातही सरपंच परिषदेने तीव्र नाराजी व्यक्त करून आज त्या घटनेचाही निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्याचप्रमाणे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द व्यक्त केल्यामुळे त्याबद्दलही निषेध आम्ही सरपंच परिषदेच्या वतीने या ठिकाणी नोंदवित आहे.